नमस्कार शेतकरी मित्रांनो, D S News Marathi आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर सरकारने कर्जमाफीचा निर्णय घेतला तर कोणकोणते शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र होऊ शकतात, कोणकोणते शेतकरी कर्जमाफीसाठी अपात्र होऊ शकतात, कोणत्या वर्षाच्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होऊ शकतं, किती लाखांपर्यंत होऊ शकतं, कोणत्या बँकेचं कर्ज शेतकऱ्यांचं माफ होणार आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती. आणि जे काही सध्या चालू असलेलं राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे, आता या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भातलं नवीन अपडेट काय आहे या संदर्भात संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि एक व्हिडिओला एक लाईक करा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत, जर सरकारने कर्जमाफी केली तर तुम्हाला कोणतं एक महत्वाचं काम करायचे ते सर्वप्रथम सांगतो. तर शेतकरी मित्रांनो, सध्या मार्च महिना सुरू आहे आणि मार्च महिन्यामध्ये मार्च एंडिंग पर्यंत इत्यादी ज्या काही बँका आहेत, शेती ज्या काही शेतीवरती शेतकऱ्यांना कर्ज देणाऱ्या बँका असतील किंवा त्या बँका ज्या असतात त्यांच्या वसुली करत असतात, कारण की मार्च एंडिंग आहे त्यामुळे त्यांना संपूर्ण व्यवहार क्लिअर करणं अत्यंत महत्वाचं असतं. आणि बँका आता शेतकऱ्यांना तगादा लावत आहेत की दादा कर्ज भरा, रिन्यू करा, अशा पद्धतीने तगादा लावत आहेत. तुम्ही जर कर्ज रिन्यू केलं, तुमचं जर कर्ज थकीत असेल सध्या, परंतु सध्या आता जर बँकेच्या माध्यमातून जे काय तुम्हाला चांगलं रिन्यू करा म्हणून तुम्ही रिन्यू जर केलं आणि जर सरकारने कर्जमाफीचा निर्णय घेतला तर तुम्ही कर्जमाफीसाठी पात्र होणार नाही, तुम्ही अपात्र व्हाल आणि तुम्हाला प्रोत्साहनपर अनुदानाचा सुद्धा लाभ भेटणार नाही, हे मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. त्यामुळे तुम्हाला कर्ज रिन्यू करायचं नाही, तुम्हाला कर्ज थकीतच ठेवायचं आहे. दुसरं काम सगळ्यात महत्वाचं ते म्हणजे जर सरकारने कर्जमाफी केली तर कोणकोणत्या बँकेचं सरकार कर्जमाफी कर्जमाफ करणार शेतकऱ्यांचं, हे संपूर्ण सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, नॅशनल बँकेमध्ये आपण जर पाहिलं तर सहकार ज्या काही नॅशनल बँक आहेत ज्यामध्ये State Bank of India, Bank of India, Union Bank of India, Maharashtra Gramin Bank, Punjab National Bank, H D F C Bank, जिल्हा मध्यवर्ती बँक, ज्या काही सहकारी बँका असतील आणि ज्या काही जिल्हा बँका असतील, जिल्हा बँकेचा आपण विचार केला जिल्ह्यापुरत्या मर्यादित ज्या काही सहकारी बँका असतात त्या ज्या बँका शेतकऱ्यांना शेतीवरती क्रॉप लोन म्हणून म्हणजे पिकं घेण्या घेण्यासाठी क्रॉप लोन म्हणून शेतकऱ्यांना सातबारावरती कर्ज देते, अशा सर्व बँकेचं कर्ज सरकार माफ करत असतं शेतकऱ्यांचं, हे मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. आता एवढ्याच्या माध्यमातून पुढचा अपडेट खूप महत्वाचा आहे, ते म्हणजे भरपूर शेतकऱ्यांनी प्रश्न केला होता की दादा आमचं कर्ज आहे, आमचं क्रॉप लोन आहे, आमचं शेतीवरती आहे, आमचं सातबाऱ्यावरती आहे, आमचं होम लोन आमचं होम लोन आहे, आमचं पाईपलाईनवरचं कर्ज आहे, मग आमचं कोणतं कर्ज सरकार माफ करणार, या प्रश्नाचं उत्तर द्या आणि हे आम्हाला स्पष्टपणे सांगा. आता त्या शेतकऱ्यांना प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की सरकार शेतकऱ्यांचं फक्त क्रॉप लोन सातबाऱ्यावरती घेतलेलं कर्जच माफ करत असते, ना की होम लोन माफ करत असते, ना की पाईपलाईनला घेतलेलं पाईपलाईनवर पाईपलाईन करण्यासाठी घेतलेलं कर्ज माफ करत असते. फक्त तुमचं जर क्रॉप लोन असेल, शेतीवरती कर्ज घेतलेलं असेल किंवा सातबाऱ्यावरती कर्ज घेतलेलं असं क्रॉप लोन असेल तर तुमचं कर्ज सरकार माफ करणार, हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. आता याबरोबर भरपूर शेतकऱ्यांना दुसरा एक प्रश्न आहे, दादा किती लाखांपर्यंत ही कर्जमाफी होणार? आता सरकारने तर शेतकऱ्यांना वचन दिलेलंच आहे <coughs> की तीन लाखांपर्यंत आमचं सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी कर्जमाफी करणार. म्हणजे महायुती सरकारने त्यांनी निवडणुकीमध्ये वचन दिलेलं आहे आणि निवडणुकीमध्ये हे वचन आता पूर्ण करायची वेळ आलेली आहे. सध्या राज्याचा अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. आता कोणकोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांचा कर्जमाफ होणार याच्याही प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांना मी सांगू शकतो की दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस या पाच वर्षातल्या कालखंडातलं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये कर्जमाफ होणार आहे. आता तुम्ही म्हणता असाल की दादा आमचं दोन हजार अठराचं आहे, आमचं दोन हजार सतराचं आहे, मग दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मधल्या शेतकऱ्यांचं कर्ज का माफ होणार नाही या प्रश्नाचं उत्तर द्या. तर त्या शेतकऱ्यांना सांगू शकतो की दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कालखंडामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना या दोन कर्जमाफी योजना राबवण्यात आलेल्या आहेत आणि या दोन कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून भरपूर शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली आहे. फक्त छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत साडेसहा लाख शेतकऱ्यांचे साडेसहा हजार कोटी रुपये सरकारकडे बाकी आहेत. याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेचे आठशे चौसष्ट कोटी रुपये आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेचे प्रोत्साहनपर अनुदानाचे आठ जवळपास दो तीनशे चौसष्ट कोटी रुपये सरकारकडे प्रोत्साहनपर अनुदानाचे पैसे बाकी आहेत. त्यामुळे हे जर सोडलं तर त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी सगळी नील झालेली आहे. त्यामुळे दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात छोटासा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, संपूर्ण शेतकऱ्यांच्या प्रश्नाचे उत्तर घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. सध्या राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि दहा तारखेला राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार आहे आणि या दहा तारखेला होणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये आपण जर पाहिलं तर कर्जमाफीचा निर्णय झाला तर अशा पद्धतीचं कर्जमाफीचं संपूर्ण शेड्यूल राहू शकतं. तुम्हाला जर कर्जमाफी संदर्भात काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की लिहा, तुमच्या कमेंट्सचं उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करूया. तुर्तास मी इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांच्या मनापासून धन्यवाद.